नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात आता पोर्टलवरती नव्याने जाहिराती येणं सुरू झाले. दुसरा टप्पा हा घोषित झालेला आहे, त्यानुसार प्रोसेस व्यवस्थित चालू झालेली आहे. या दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्व स्तरातनं जाहिराती देण्यासंदर्भातलं एक महत्त्वाचं नोटिफिकेशन या पोर्टलवरती प्रसिद्ध झालं आहे. या नोटिफिकेशनच्या माध्यमातून काही गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. काय काय समजून घ्यायचं तर त्यामध्ये जाहिरात देण्याबाबत काय आहेत सूचना, त्यानंतर कोणते उमेदवार असणार या ठिकाणी पात्र, अर्ज कधीपासून करता येणार आणि प्रोफाईल संदर्भात एक महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रोफाईल अपडेट करण्याबाबत, एडिट करण्याबाबत आणि नवीन तयार करता येणार का ज्या विद्यार्थ्यांनी केलीच नाही अशा विद्यार्थ्यांसाठी, आणि टेट 2025 कधी होणार, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या दुसऱ्या टप्प्याच्या अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, प्रत्येक गोष्टींचे अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळेल. सो चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून ॲड येणं चालू झालेली आहे, तुम्हाला फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू होणार आहे. फॉर्म भरायचा, फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा, कोणत्या वर्गासाठी भरायचा, कोण असणारे पात्र, सगळी माहिती तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. सो चॅनल सबस्क्राईब करा आणि जे टेट 2025ची तयारी करत असाल त्या विद्यार्थ्यांना नक्की कळवा की ignite academy ने मागील वर्षभरामध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे आणि ती निवड करण्यामध्ये जे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणारी टीम होती ती टीमसह ही चौथी बॅच म्हणजेच गुरु 4.0ची बॅच आपली चालू झालेली आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, IBPS पॅटर्ननी शिकवणारी पूर्ण टीम आहे. सो लगेच बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट परचेस करा. काही अडचण असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. फीज फार कमी आहे, 2999 प्लस GST मध्ये तुम्हाला टेटचा पूर्ण सिलेबस शिकवला जाणार आहे. सो जाऊया मुख्य मुद्द्याकडे. मुख्य मुद्द्यामध्ये बघा किती विद्यार्थ्यांनी दिली होती टेट 2025. आता टेट 2025 ही झाली 2 नंबरची टेट, आता येणार 3 नंबरची टेट जी कधी होणार आहे त्याबद्दल बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलेले. मागे पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं, पण इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर जून जुलैमध्ये तुम्हाला टेट 2025 येणार आहे. मग टेट 2022 साठी जी सेकंड नंबरची टेट झाली होती त्यासाठी किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते किंवा किती विद्यार्थी पात्र होते, तर त्यामध्ये बघा ही एक्झाम जी होती 2022 नावाने ओळखली जाते. ही एक्झाम 22 फेब्रुवारी 2023 ते 3 मार्च 2023च्या दरम्यान एक्झाम घेण्यात आली होती. म्हणजे जवळपास हे 15 दिवस चाललेली एक्झाम होती आणि ह्या एक्झाममध्ये, ह्या सदर चाचणीमध्ये 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती या टेटसाठी आणि त्यापैकी 2,16,443, मी इथे लिहितो 2,16,443 उमेदवार या ठिकाणी काय पात्र झाले होते. म्हणजे ते उमेदवारांनी काय तिथे फॉर्म भरल्यानंतर एक्झाम दिली होती, प्रत्यक्ष एक्झामसाठी उपस्थित असणारे उमेदवार होते 2,16,443. आणि त्यानंतर बघितलं तर चाचणीस उपस्थित उमेदवारांकडून शिक्षक पदभरतीसाठी आवश्यक असणारी उमेदवारांची स्वप्रमाणपत्रे, म्हणजे आपण सेल्फ सर्टिफिकेट म्हणतो, ती सुद्धा पूर्ण करून घेण्यात आलेली होती. आता मेजर प्रश्न पुढे असा येतो की सर आम्ही सेल्फ सर्टिफिकेशन केलं नव्हतं, आमच्या काही चुका झाल्या होत्या, आमचं रजिस्ट्रेशन झालंच नव्हतं वगैरे वगैरे. ह्या प्रश्नांची उत्तर मी पुढे देणार आहे. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. ओके, मग या 2,16,443 उमेदवारांनी प्रत्यक्ष चाचणी दिली आणि ह्या उमेदवारांचे जे गुण पडले आउट ऑफ 200, 200 पैकी जे गुण त्यांना पडले त्या आधारावरती या विद्यार्थ्यांची शिक्षक भरती करण्याची प्रोसेस चालू आहे. त्यातला पहिला टप्पा पार पडलेला आहे आणि आता दुसऱ्या टप्प्याची प्रोसेस चालू झालेली आहे. नवीन विद्यार्थ्यांना समजावं म्हणून मी थोडंसं एक्सप्लेन करून सांगतोय, जुन्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी माहितीच असणार आहे. सो पुढे त्यांनी सांगितलंय की या माहितीच्या आधारे जानेवारी 24 अखेर झालेल्या जाहिरातीनुसार, आता जानेवारी 24 अखेर जी जाहिरात येऊन गेली होती त्यानुसार उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारशींची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे, म्हणजे जानेवारी 24 पर्यंत. आता ही एक्झाम घेतल्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये जेवढ्या जागा रिक्त होत्या त्यापैकी काही जागा भरण्यात आलेल्या होत्या, तुम्हाला पण माहिती येते. मग त्यापैकी काही जागा उरलेल्या आहे, म्हणजे कोणत्या, एकतर रिक्त राहिलेल्या जागा आहे, कोणी गैरहजर होतं, कोणी रुजू झालंच नाहीये, कोणी नंतर रिझाईन केलंय, या सगळ्या जागांपर 10% बॅलन्स असणाऱ्या जागा ह्या सगळ्यांची दुसऱ्या टप्प्यामध्ये ॲड येणं चालू झालेलं आहे. आता शिक्षक अभियोग्यता चाचणी 2022 दिलेल्या उमेदवारांमधून शिक्षक पदभरती करण्याकरिता टप्पा 2 मधील जाहिरातींची कार्यवाही करण्यात येणार आहे आणि ती प्रोसेस आता चालू झाली आहे. हे पवित्र पोर्टलवरचं 20 तारखेची ही नोटीस आहे. कुणासाठी नोटीस आहे? विद्यार्थ्यांसाठी नोटीस नाही आहे, ही व्यवस्थापनांसाठी सूचना आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ज्याला आपण म्हणतो नगरपालिका, महानगरपालिका, ZP किंवा कटक मंडळे असेल आणि ज्या खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्यासाठी रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात विषयक सूचना, तुम्ही जाहिरात कशी द्यावी यासाठी. पण हे तुम्हाला का माहिती असावं, जेणेकरून तुम्हाला समजेल की ही जाहिरात कशी येणार आहे, आरक्षण निहाय SCBC लागू आहे का, EWS लागू आहे का, मग ही ॲड कधीपर्यंत कंप्लीट होणार आहे, ॲड देण्याची प्रोसेस, बिंदू नामावली काय असणार आहे, विषय शिक्षक कसे असणार आहे, विषयांची निवड कशी इथे व्यवस्थापनाद्वारे केली जाणार आहे, हे सगळे मी तुम्हाला माहिती होतो, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. जेव्हा जेव्हा जाहिरात अप्लाय करायचं, तुम्हाला अर्ज करायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला हे सोपं जाणार आहे. चला दुसऱ्या भागाकडे घेऊन जातो मी. दुसरा टप्पा अर्ज करण्यास कोण असणार आहे पात्र? मग इथे पात्र कोण आहे? ज्या विद्यार्थ्यांनी टेट 2022 दिलेली आहे बघा, ज्या विद्यार्थ्यांनी टेट 2022 दिली तेच विद्यार्थी इथे या एक्झाम या जाहिरातीला अप्लाय करू शकता, बाकीचे विद्यार्थी अप्लाय करू शकत नाही. त्यांनी सांगितलं बघा, पोर्टलवर नोंद केलेल्या उमेदवारांमधून पोर्टलवर नोंद केलेल्या उमेदवारांमधून पात्र उमेदवारांच्या नियुक्तीच्या शिफारशींसाठी संबंधित व्यवस्थापनांकडून पोर्टलवर माध्यमनिहाय, काय माध्यम, कोणतं माध्यम आहे तुमचं, इंग्लिश आहे, उर्दू आहे, मराठी आहे, हिंदी आहे, आरक्षण निहाय, त्यानंतर तुमची कास्ट कोणती आहे त्यानुसार, आणि विषय निहाय रिक्त पदांसाठी जाहिरात देणे आवश्यक आहे. तुम्ही ज्या कास्टमधनं बिलॉंग करता त्यानुसार होणार आहे. आणि पाठीमागचा पहिल्या टप्प्यात इश्यू झाला होता, तुम्हाला माहिती असेल की TET टेटमधनं तुम्हाला जे मार्क मिळाले ते जर तुमच्या कॅटेगरीशी निगडीत असतील तर तुमच्या कॅटेगरीचाच फक्त विचार केला जाणार आहे, ओपनचा विचार केला जाणार नाही. आणि ओपनमधून तुम्ही जर क्वालिफाय असाल TET किंवा CTT तर तुमचा विचार ओपनसाठी पण केला जाणार आहे. हा मुद्दा मी ऑलरेडी एक्सप्लेन केला आहे, पाठीमागचा व्हिडिओ बघून घ्या, प्रॉपर एक्सप्लेन केलेला आहे. सो दुसरा टप्पा अर्ज करण्यासाठी तेच उमेदवार पात्र आहे ज्या उमेदवारांनी 2022ची टेट दिलेली आहे. ओके, आता पुढे घेऊन जातो. हे पूर्ण वाचून दाखवत नाही, हे सगळं आस्थापना जे आहेत ना ज्यांना ॲड द्यायची त्यांच्यासाठी सांगितले, पासवर्ड कसा टाकावा कसा, हे तुमच्यासाठी नाही, त्यामुळे मी एक्सप्लेन करत नाही, बाकी तुम्ही वाचू शकता. बिंदू नामावली आणि SCBC update बाबत काय, आता जो पहिला टप्पा झाला त्यामध्ये SCBC लागू नव्हतं, दुसऱ्या टप्प्यामध्ये मात्र SCBC लागू असणार आहे. इव्हन दो SCBC नंतर बरंच तुम्हाला माहिती आहे मराठा आंदोलन झाली, त्यानुसार काही विद्यार्थ्यांचे कदाचित OBCचे सर्टिफिकेट मिळाले असेल, काहींचे SCBC झाले असेल, काहींचे EWS झाले असेल, काहींचं EWS होतं आता ते शिफ्ट होणार आहे SCBC वर, काहींचं SCBC ते शिफ्ट होणार आहे OBC वरती, काहींचं सगळं असून सुद्धा कदाचित ओपनला शिफ्ट होणार असतील, कारण सर्टिफिकेट पाहिजे, सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सो या सगळ्यांच्या प्रोसेसमध्ये तुम्हाला इथे आता तुमचं जे प्रोफाईल आहे ते अपडेट करता येणार आहे. आणि बिंदू नामावली म्हणजे काय, त्यानुसार बघा पाठीमागे बिंदू नामावली ऑलरेडी त्यांनी बनवलेली होती, पण बिंदू नामावलीमध्ये थोडासा बदल आता करावा लागणार का, कारण SCBCचं आरक्षण आलेलं आहे. मग SCBC ही एक प्रवर्ग ॲड करून बिंदू नामावली फायनल करणं त्या त्या आस्थापनाला गरजेचं आहे, ते त्यांनी यात सांगितलेलं आहे. बिंदू नामावलीमध्ये SCBC या प्रवर्गाच्या आरक्षणामुळे बदल झाल्यामुळे व्यवस्थापनास बिंदू नामावली अद्ययावत करून दिनांक 27 फेब्रुवारी 2024 नंतर प्रमाणित केली असणे आवश्यक आहे. कारण त्या दिवशी काय आलं होतं, SCBC आरक्षण लागू झालं होतं मागच्या वर्षात फेब्रुवारीमध्ये. सो त्यानंतर हे लागू झालं, त्यामुळे आत्ताच्या ॲडमध्ये हे SCBC लागू होणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. बिंदू नामावली संदर्भात त्यांनी सूचना दिलेली आहे. त्यानंतर म्हणजे जे आता SCBC उमेदवार असेल ना त्यांनी सर्टिफिकेट काढून घ्या, तुम्हाला ते आत्ता इथे अप्लाय करता येणार आहे. मार्चच्या अगोदर ॲड येणार आहे, 31 मार्चच्या अगोदर ही जाहिरात तुम्हाला अप्लाय करावं लागणार आहे. 31 मार्चच्या आत येणार आहे म्हणजेच तुम्हाला 24-25च्या दरम्यानचं SCBCचं सर्टिफिकेट लागणार आहे. काढून घ्या, काढता येईल, भरपूर वेळ तुमच्याकडे आहे. बिंदू नामावली मान्यता कोण देणार आहे, मग या संस्थांना बिंदू नामावली पद्धतीने जे त्यांचं स्ट्रक्चर असेल, रोस्टर असेल, त्यानुसार तुम्हाला त्यांना मान्यता करून घ्यायची. कोणाकडून मान्यता करून घ्यायची आहे, पोर्टलवर तपासणारे व जाहिरात मान्यता देणारे प्राधिकारी दिले त्यांनी बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी, आयुक्त मनपा, विभाग शिक्षण उपसंचालक, हे संदर्भात बघा त्या त्या संदर्भात दिलं आहे. जिल्हा परिषदची शाळा असेल, व्यवस्थापन महानगरपालिका असेल, नगरपालिका, खाजगी संस्थांच्या प्राथमिक शाळा, खाजगी संस्थांच्या माध्यमिक शाळा, त्यांच्याबद्दलची माहिती दिली. ही आपल्यासाठी काही महत्त्वाची नाही, जस्ट पण ओव्हरलुक केलं आहे. जाहिरात रिक्त पदांची माहिती कधीपर्यंतची अपेक्षित आहे? आता ही जी जाहिरात येणार आहे यामध्ये कधीपर्यंतच्या रिक्त पदांची, म्हणजे शिक्षकमध्ये शिक्षक रिटायर झाले असेल किंवा रिक्त पद असेल किंवा तुमची पटसंख्या वाढली ती शिक्षकाची गरज आहे, आता कंत्राटी चालणार नाही, मग अशी कोणती कोणती पदं इथे गृहीत धरणार आहे, अपेक्षित आहे कोणकोणती, म्हणजे काय जाहिरात रिक्त पदांची माहिती कधीपर्यंतची अपेक्षित आहे, आजच्या डेटपर्यंत अपेक्षित आहे, मागच्या एक डेटपर्यंत अपेक्षित आहे, आणि ते पण सांगितले बघा. व्यवस्थापन सांगितलं बघा, रिक्त पदांची मागणी नोंदविताना सन 2022-23च्या संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदांची नोंद करावी. म्हणजे काय, 22-23ची जी रिक्त पदं आहेत त्यांचा विचार केला जाणार आहे, 23-24चा विचार केला जाणार नाही. 23-24 आता चालूच, 23-24 गेलंय तरी पण त्यांनी काय सांगितलं बघा, पुढे सांगितलं, तथापि सन 2023-24 मध्ये शिक्षक पद कमी झाल्यास, शिक्षक नाही तिथे शिक्षक पद कमी झालं बाबा, शिक्षक अपेक्षित आहे, भविष्यात कमी होण्याची शक्यता असल्यास अशा पदांसाठी मागणी नोंदवू नये, कारण ही जी मागणी ना ही टेट 2025 झाल्यानंतर कदाचित ही उपयोगात येणार आहे, म्हणून त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे 2022-23च्या संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदांची नोंद करावी, मात्र 23-24 मध्ये शिक्षक पद कमी झाले, भविष्यात कमी होतील असं वाटत असून सुद्धा त्या पदांची नोंदणी करू नये असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. जाहिरातीमध्ये 22-23 संच मान्यतेनुसार ह्या जागा येणार आहे. रिक्त पदांपैकी एखाद्या काही पदांबाबत माननीय न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्यास अथवा अन्य उचित कारणाने अशी पदे भरणे शक्य नसल्यास सदर पदे वगळून बिंदू नामावरील आरक्षण व रिक्त विषयानुसार मागणी नोंदणी करावी. आता हे संस्थेला सांगितलेलं आहे, व्यवस्थापनाला सांगितलेलं आहे. पुढे सांगितलं आहे कोणत्या वर्गांसाठी येणार किंवा देऊ शकता ते जाहिरात, तर चार वर्ग, चार प्रवर्ग तुम्हाला माहिती आहे, चार गट आहे, म्हणजे चार कोणते कोणते गट आहे, पहिली ते पाचवी, यासाठी काही विषय वगैरे नसतात, सरळ सरळ सगळ्या शिक्षकांना इथे अप्लाय करता येऊ शकतं. D.Ed compulsory तुम्हाला माहिती असेल ते सांगत नाही तुम्हाला. त्यानंतर 6वी ते 8 साठी देऊ शकता, 9वी ते 10वीसाठी, 11वी ते 12वी अध्यापक वर्गांसाठी ही रिक्त पदांची जाहिरात येणं अपेक्षित आहे. आणि या पदांसाठी जाहिरात देत असताना म्हणजे त्या आस्थापनांना सांगितलंय, जाहिरात देताना तुम्हाला शासन निर्णय पाळायचे 7/2/19, 25/2/19, 12/6/19, 13/10/23 आणि इतर जे काय GR असेल तुम्हाला पाळणं गरजेचं आहे असं त्यांनी इथे पण नोट केलेलं आहे. वर्ग 6 ते 8 साठी अशी द्यावी जाहिरातीची माहिती. आस्थापनांना सांगितले जाहिरात कशी द्यावी, उदाहरणार्थ विषयानुसार 6वी ते 8वीच्या गटातील भाषा म्हणजे मराठी, इंग्लिश, हिंदी जी काय उर्दू भाषा असू शकते, गणित विज्ञान, त्यानंतर सेपरेट गणित, सेपरेट विज्ञान, सामाजिक शास्त्र, त्यामध्ये तुम्हाला हिस्ट्री, जॉग्रफी, बरोबर आहे, नागरिकशास्त्र हे विषय त्यामध्ये सामाजिक शास्त्रामध्ये येतात. याप्रमाणे अध्यापनाच्या विषयांसाठी मागणी करता येईल. मग कशी करायची, फक्त गणित विषयासाठी तुम्ही काय करा, शिक्षक पाहिजे, फक्त गणित पाहिजे तर गणित शो करा, फक्त विज्ञान पाहिजे तर विज्ञान शो करा. आणि तुम्हाला गणित आणि विज्ञान असे दोन्ही विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे असल्यास गणित विज्ञान असा त्यांनी विषय निवडावा जाहिरात देत असताना, असं त्यांनी आस्थापनांना सांगितलेलं आहे. सेम त्यांनी वर्ग 9 ते 10 साठी अशी द्यावी जाहिरात. काय सांगितलं त्यांनी, गणितसाठी फक्त तुम्ही काय करा, गणित द्या, विज्ञानासाठी विज्ञान, गणित विज्ञानला गणित विज्ञान द्या. इतिहास, भूगोल इत्यादी सामाजिक शास्त्रातील सर्व विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे, सामाजिक शास्त्र असं नाव द्या. फक्त इतिहास पाहिजे, फक्त इतिहास द्या. मग भूगोल पाहिजे तर भूगोलच द्या तुम्ही. शारीरिक शिक्षण पूर्ण वेळ कार्यभार उपलब्ध होत असेल, पूर्ण वेळ कार्यभार, तर त्याला शारीरिक शिक्षण असा विषय पण निवडायला इथे तुम्ही जाहिरातीमध्ये देऊ शकता. त्यानंतर त्यांनी सांगितले ही शिक्षकांची पदे सुद्धा भरती प्रक्रियेत नोंद होणार. कोणती? त्यांनी सांगितले 11वी ते 12वीच्या या गटातील विषयासाठी उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या संच मान्यतेनुसार मंजूर असलेल्या पदांपैकी रिक्त असलेल्या पदांची मागणी नोंद करता येणार आहे. मंजूर पद आणि रिक्त पद त्यानुसार नोंद करायची आहे. त्यानंतर शासन निर्णय 13/10/2023 आहे. उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या अर्धवेळ व 2 विषयातील कार्यभारामुळे, काही शिक्षकांकडे आहे बघा अर्धवेळच काम करतात किंवा जास्त भार आहे, म्हणजे 2 विषयांचा भार असल्यामुळे पूर्ण वेळ मंजूर असलेली रिक्त पदे नोंद करता येणार आहे. आणि तिसरा मुद्दा, अध्यापक विद्यालयातील पूर्ण वेळ मंजूर असलेली रिक्त पदांच्या मागणीची नोंद करता येणार आहे. म्हणजे 11 आणि 12वी ह्या वर्गासाठी सुद्धा चांगली इथे जाहिरात येणार आहे. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी, जाहिरात अंतिम कशी तयार होणार आहे. तर आस्थापनाने त्यांनी सांगितलंय की जाहिरात तुम्हाला सगळं काय करायचं आहे, बिंदू नामावलीची माहिती भरून तुम्हाला काय ती तपासून मान्य करून घ्यायची आहे. मान्य करून घेतल्यानंतर विषयाचा गट, विषयाची माहिती नोंद करता येते. त्यानंतर विषयाची माहिती तपासून मान्य केल्यानंतर जाहिरात तयार होईल, तयार करता येईल. बरोबर आहे. ही सगळी प्रोसेस त्यांनी सांगितली, ह्या प्रोसेस त्यांना फॉलो करायची आहे. पासवर्ड नसेल काय नसेल त्यांनी सगळी प्रोसेस सांगितली, काय करायचं गाईडलाईन त्यांनी दिलेली आहे. आणि अर्ज कधीपासून करता येणार आहे मग विद्यार्थ्यांना? आता ही जाहिरात चालू झाली आहे 20 तारखेपासून जानेवारी एंडपर्यंत कदाचित जाहिराती सगळ्या येऊन जातील. जर नाहीच आल्या तर काही दिवस एक्सटेंड झाला तर 5-10 दिवस एखादा आठवडा एक्सटेंड होऊ शकतो. आणि मग मुलांना इथून पुढे अर्ज करायचा आहे. ह्या सगळ्या जाहिराती आल्यानंतर साधारणतः ह्या सगळ्या जाहिरातीचं अनालिसिस केल्यानंतर प्रत्यक्ष जाहिरातीला अप्लाय करण्यासाठी विद्यार्थ्यांना इथे अलाव करता येणार आहे. मग अलाव करत असताना विद्यार्थ्यांना काही प्रोफाईल अपडेट करायचं आहे त्याबद्दल पण माहिती गाईडलाईन ते देतील. पण जाहिरात साधारणतः आल्यानंतर तुम्हाला बघा त्यांनी पाठीमागची एक बातमी आहे, जानेवारी अखेर अपलोड होणार जाहिराती, पुढचे टप्पे कसे. ही ऑलरेडी जाहिरात आलेली सकाळ पेपरला आली बघा, सकाळ पेपरला आलेली आहे. पाठीमागचा व्हिडिओ पण मी घेतलेला आहे, त्यात तुम्ही बघून घ्या. तर विद्यार्थ्यांना जे अप्लाय करायचं साधारणतः फेब्रुवारीमध्ये तुम्हाला फेब्रुवारीमध्ये अप्लाय करायचं आहे. आणि साधारणतः मी सांगतो सेकंड वीकपासून कदाचित तुम्हाला हे पोर्टल चालू होऊन जाईल अप्लाय करण्यासाठी, तुमचं प्रोफाईल अपडेट करून अप्लाय करण्यासाठी. सो जानेवारी सेकंड एक अंदाज आहे माझ्या पूर्ण माहितीनुसार, सोर्सेसनुसार सेकंड वीकमध्ये जानेवारीच्या फेब्रुवारीच्या होऊ शकतं. आणि जर ही अपडेट जानेवारी एंडपर्यंत झाली तर जानेवारीच्या फेबच्या पहिल्या आठवड्यात पण होण्याची शक्यता आहे. तयारीत राहा, सगळे अपडेट मी तुम्हाला देतो. आता हा महत्त्वाचा प्रश्न मी त्याला स्टार करतो, प्रोफाईल अपडेट करता येणार का? म्हणजे तुम्ही ऑलरेडी प्रोफाईल आहे तुमचं ते थोडं अपडेट करायचं, काहीतरी चुका झाल्या असेल, काहीतरी गडबड असेल तर अपडेट करता येतं. फक्त त्यांनी सांगितलं आहे तुम्हाला 12 फेब्रुवारी 2023 पूर्वी विहित अर्हता प्राप्त असणाऱ्या सर्व उमेदवारांना यापुढील जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरता स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याची संधी. आता लक्षात घ्या, 12 फेब्रुवारी 2023 पर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता असेल तीच तुम्हाला अपडेट करता येईल. त्याच्यानंतर भरपूर वेळ गेला, तुम्ही म्हणू शकता की सर 23 नंतर 24 झाला, 24 नंतर 25 आला, तर 2 वर्ष झाले, मग ह्या 2 वर्षात आम्ही काहीतरी केलं, D.Ed एखादं एक्स्ट्रा केलं आहे, B.Ed extra केलं आहे, एखादं विषय घेऊन तुम्ही काही त्यात अद्ययावत झाला असाल तर ते अपडेट करता येणार नाही. 2023 पर्यंत, फेब्रुवारी 2023च्या आत जे काही तुमचं राहिलं असेल अपडेट करायचं अपडेट करता येईल आणि एडिट पण करता येईल. आता मेजर प्रश्न आहे की नवीन तयार करता येईल का प्रोफाईल, म्हणजे न्यू प्रोफाईल बनवता येईल का? आता काही विद्यार्थी असे असतील की सर आम्ही त्यावेळेस प्रोफाईल, आम्ही टेट दिलेली आहे, टेट 2022 साठीच ही सगळी चालू प्रोसेस आम्ही दिलेली आहे, पण याच्यानंतर जे पोर्टलवरती आम्हाला प्रोफाईल बनवायचं होतं ते मी बनवलंच नाही, <clears throat> त्याला वेगळी कारण असेल, त्यावेळेस वेगळी कारण असू शकता, ॲड तशी नव्हती, हे नव्हतं, ते नव्हतं, काय वगैरे वगैरे, तर यांना देता येईल का? याच्याबद्दल बऱ्याच सोशल मीडियाला आता उत्तर असे येतात की नाही बनवता येणार तुम्हाला. पण मला असं वाटतं हे नाही चालणार, असं बनवता यायला पाहिजे आणि द्यायला पाहिजे. का? कारण त्यांनी या नोटीसमध्ये असं पण सांगितलंय की ज्या आस्थापनांनी, बघा ही नोटीस पण तुम्हाला याचा व्हिडिओ मी घेतलाय, हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ पोर्टलवर जाहिरात येणे सुरू, कोण असणार पात्र, आयुक्तांचे आदेश, आयुक्तांचं जे परिपत्रक आहे 3 दिवसापूर्वी व्हिडिओ घेतलाय, जवळपास 41,000 विद्यार्थ्यांनी पाहिलाय. यात मी डिटेलमध्ये सांगितलंय की ह्या विद्यार्थ्यांना फॉर्म नवीन जे विद्यार्थी राहिले पोर्टलवरती नोंदणी करायची त्यांना करता यायला पाहिजे आणि द्यायला पण पाहिजे. का? कारण यात काय सांगितलंय, 2022 नुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा प्रवर्ग नमूद केले उमेदवारांना सद्यस्थितीत सामाजिक व शिक्षण म्हणजेच SCBC असलेले आरक्षण, कुणबी नोंदणीच्या आधारे OBCचं आरक्षण यास्तव सदर उमेदवारांना यापुढे येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणाऱ्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी. तसेच शिक्षक अभियोग्यता म्हणजे 22च्या आधारे यापूर्वी स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक व्यावसायिक अर्हतेबाबतची माहिती उमेदवारांनी नोंद न केल्याने केवळ तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांची अर्हता प्राप्त करू नये अशा उमेदवारांचा विचार घेण्यात आले नाही. यास्तव यापूर्वी विहित अर्हता प्राप्त असणाऱ्या सर्व उमेदवारांना यापुढील जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरिता स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याची संधी देण्यात यावी. आता दुरुस्ती करण्यासंदर्भात पण आणि नव्याने जर तुम्हाला नोंद करायचं असेल त्यांना पण द्यायला हवी असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा, पण द्यायला पाहिजे आणि 99% देतील ते, मला अशी शाश्वती आहे. सो त्याचं डिटेल्स पोर्टलवरती सूचना येईलच, आले की तुम्हाला डिटेलमध्ये सांगतोच, पण त्या विद्यार्थ्यांना संधी मिळण्याचे चान्सेस आहेतच.
मिळेलच असं मला वाटतं 99%. सो अजून तुमचे काही प्रश्न असेल मला कमेंटमध्ये कळवा. अजून तुमचे 2 प्रश्न राहिलेत, कोणते उमेदवार असणार पात्र, तर तुम्हाला आत्ताच सांगितलं टेट 2000 TIT TET 2022 दिलेलेच विद्यार्थी इथे काय आहे पात्र आहे. टेट 25 कधी होणार आहे तर जून जुलैमध्ये, तोपर्यंत हा दुसरा टप्पा संपून जाणार आणि जून जुलैमध्ये तुमची ही एक्झाम होणार आहे टेट 2025 आणि त्याच्यानंतर परत पोर्टलद्वारे शिक्षक भरतीची प्रोसेस चालू होणार आहे. तो परत एकदा शेवटच्या टप्प्यात तुम्हाला मी सांगू इच्छितो, टेट 2025ची तयारी तुम्ही करत असाल तर तुमच्याकडे आता 4 महिने शिल्लक आहे. ह्या 4 महिन्यामध्ये गुरु 4.0ची बॅच जॉईन करून तुम्ही आमचं मार्गदर्शन घेऊ शकता आणि जास्तीत जास्त मार्क 200 पैकी पाडू शकता. सो त्यासाठी ही पूर्ण टीम इथे तुमच्यासाठी अवेलेबल आहे, ज्यांनी मागच्या वर्षामध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. तो शिक्षक म्हणून तुम्हाला जर टेटमध्ये चांगले मार्क पाहिजे आणि तुमचा होम डिस्ट्रिक्ट पाहिजे आहे, जवळचा डिस्ट्रिक्ट पाहिजे, मला हे हवी ती संस्था पाहिजे असेल तर लगेच जॉईन करा. बॅच चालू झाली आहे, IBPS पॅटर्ननुसार आहे. Fees 2999 प्लस GST. लगेच तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. काही शंका असेल तर 8888256117 या नंबरला कॉल करून माहिती घ्या. अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ नवीन अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.